नमस्कार मित्रांनो, मी काही शरद पवारांचा समर्थक नाही. राजकीय विचारधारेच्या दृष्टीने तर मी शरद पवारांच्या विचारधारेच्या कदाचित 180 अंश विरोधातली विचारधारा मानतो, हे काही नाकारायची गरज नाही आहे. पण आज शरद पवारांची पत्रकार परिषद बघून एक गोष्ट मनात आली आणि ते सांगणं आवश्यक आहे म्हणून मी सांगतो. जर महाविकास आघाडीला सरकार बनवायचं असेल, निवडणुका जिंकायच्या असेल तर त्यांना शरद पवारांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा करावा लागेल. तुमच्यापैकी अनेकांना हे विधान ऐकून प्रचंड संताप येणं स्वाभाविक आहे, कारण शरद पवारांबद्दलचं तुमचं प्रेम किती आहे ते मला माहिती आहे, ते प्रतिक्रियातनं मी वाचत असतो. पण महाराष्ट्रात गेले 7-8 दिवस जो फालतूपणा चालू आहे, जो पोरकटपणा चालू आहे की राज्यातल्या निवडणुका नेमक्या कोणत्या मुद्द्यावर लढणार आहेत आणि या फालतूपणा करण्याच्या विषयामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे, संजय राऊत, नाना पटोले, सुप्रिया सुळे सगळे एकमेकांची स्पर्धा करतायत की आणखीन पोरकटपणा कोण करू शकतो, त्या पार्श्वभूमीवर आज शरद पवारांची पत्रकार परिषद खरोखर बघण्यासारखी अवश्य बघा. अनेकांना शरद पवारांचं बोलणं समजत नाही, त्यांच्यासाठी ती साधारणतः जो नॉर्मल स्पीड आहे त्याच्या दीडपट वेगामध्ये बघितली किंवा दुप्पट वेगात बघितली तर ती समजू शकते. मी स्वतः नरेंद्र मोदींची भाषणं 2x स्पीडमध्ये ऐकतो, कारण ते खूप मोठ्या सभात बोलताना ते खूप हळूहळू बोलतात आणि त्यामुळे दुप्पट स्पीडने ऐकलं तरी त्या गोष्टी समजू शकतात. ही पत्रकार परिषद बघण्यामागचं कारण म्हणजे अचानक आज बातमी आली की शरद पवारांनी स्पष्टच केलं मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण. म्हणजे थोडक्यात शरद पवारांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्याचा काही चान्स नाही आहे. निवडणुका होतील, निवडणुकातल्या निकालानंतर जागा जशा मिळतील त्यानुसार मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवता येईल, त्याच्याबाबत आत्तापासून चर्चा करायची गरज नाही आहे. 1977 सालीही त्यांनी उदाहरण दिलं, अगदी मोरारजी देसाई पंतप्रधान झाले तेव्हा ते काही पंतप्रधान पदाचा उमेदवार नव्हते. इंदिरा गांधी हटाव या भूमिकेतनं 77च्या निवडणुका लढल्या गेल्या होत्या आणि मग विरोधी पक्षांचा चेहरा कोण तर मोरारजीभाई देसाई असं त्यांचं नाव ठरलं. त्याप्रमाणे नाव ठरू शकेल. आणि म्हणून म्हटलं की जर नाव ठरायचं असेल, जरी शरद पवारांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की त्यांना आता मुख्यमंत्री पदाचा कोणताही रस नाही आहे, पण त्यांच्याशिवाय दुसरा कोणता उमेदवार मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीत दिसत नाही, कारण सगळे पोरकटांची गर्दी आणि महाराष्ट्राचा बट्ट्याबोळ करायला सगळेजण एवढे तत्पर आहेत. हे मी अशासाठी म्हणतोय कारण मला असं अपेक्षित होतं की ज्या प्रकारचा जातीयवाद सध्या उद्धव ठाकरे आणि संजय राऊत, की प्रत्येक पत्रकार परिषदेत प्रत्येक वक्तव्यामध्ये काहीतरी पेशवाई, अनाजी पंत, दुसरे बाळाजी विश्वनाथन, आता हे कोण बाळाजी विश्वनाथन माहिती नाही, पण संजय राऊतांच्या ती काहीतरी चालू असते चक्री, त्याच्यात काहीतरी त्यांच्या मनात आलं असेल, पण फडणवीसांना त्यांनी बाळाजी विश्वनाथन बनवलं. पण याच्या पलीकडे जाऊन काही हे होत नाहीये. किंवा मग तो पुतळा पडला, कशाचीही बातमी, गडकरी म्हणले स्टेनलेस स्टीलचा पुतळा, आता स्टेनलेस स्टीलचा पुतळा मी तरी आत्तापर्यंत कुठे बघितलं नाही. पुतळ्याच्या बांधकामामध्ये स्टेनलेस स्टील वापरलं जाणं आणि स्टेनलेस स्टीलचा किंवा स्टीलचा पुतळा आणि तोही असा 30-35 फुटी असा कुठे बघितलेला नाही आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्येही मोठ्या प्रमाणावर कॉन्क्रीटचा वापर केलेला आहे, त्याच्या आतल्या जे, कारण तिथेही जोर प्रचंड वारा असतो आणि एवढा मोठा पुतळा, जगातला सगळ्यात उंच पुतळा, स्टॅच्यू ऑफ युनिटीला 3 वेळा जाऊन आलोय, पण त्याच्यातही मुख्यतः हा पुतळा वापरण्याच्या कामामध्ये स्टील आहे, कॉन्क्रीट आहे आणि त्याचा जे वरचा भाग आहे तो मिश्र धातूचा आहे. पण गडकरी काहीतरी म्हणले फ्लायओव्हर बांधताना मी स्टील वापरतो, त्याच्यावरनं स्टीलचा पुतळा बनवा, याची बातमी. हे महाराष्ट्रात राजकीय चर्चा इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकते. आणि अशा पार्श्वभूमीवर मला वाटलं होतं की शरद पवार आपल्या पत्रकार परिषदेत आगीत तेल घालतील, काहीतरी जातीयवादी वक्तव्य करतील, फडणवीसांची जात काढतील, संघाबद्दल काहीतरी वाकडं तिकडं बोलतील, त्या जयदीप आपटे त्याच्याबद्दल बोलतील. पण या सगळ्याची उत्तरं शरद पवारांनी आज ज्या पद्धतीने दिली त्याच्यामध्ये एक ज्याला काय म्हणतात अमेरिकेत या गोष्टीला प्रेसिडेन्शियल म्हणतात, की एक परिपक्व नेता किंवा निदान परिपक्वतेचं प्रदर्शन करणारी पत्रकार परिषद घेतली. त्याच्यात आणखीन एक मुद्दा आहे, म्हणून मी या व्हिडिओचं शीर्षक ठेवलं शपच्या पपनी उडाली त त प प. म्हणजे शरद पवारांच्या पत्रकार परिषदेने त त प प उडाली, कारण शरद पवारांची पत्रकार परिषद बघितल्यावर संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंना आपण किती पोरकटपणाने वागतोय याची जाण होईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यात त्यांना संघाबद्दल प्रश्न विचारला की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी चिंतन बैठक झाली आणि त्याच्यात त्यांनी जातीनिहाय जनगणना करण्याचा मुद्दा त्याच्यात उपस्थित करण्यात आला. त्याच्यातही उत्तर देताना की असं माझ्या वाचनात आलेलं आहे, ते जर खरं असेल तर त्याचं स्वागत करायला हवं, कारण अशा याची मागणी आम्ही अनेक वर्ष करत आहोत. की कुठेही संघाबद्दलही अपशब्द नाही, संघाबद्दलही काही संघ कसा जातीयवाद करतोय, कारण ही अशा प्रकारची वक्तव्य काँग्रेसकडनं येणं अपेक्षित होतं. हे मी सगळं अशासाठी म्हणतोय मित्रांनो की महाराष्ट्राचं राजकारण देशाला दिशा दाखवणारं असतं पाहिजे. महाराष्ट्राचं राजकारण बिहारपेक्षा खराब झालेलं आहे. पण आणखीन एक मुद्दा त्याच्यातला शरद पवारांचा सांगायचा म्हणजे त्याच्यात त्यांनी हळूच बोलताना जी एक पुडी सोडलेली आहे त्याच्यात त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीची काही पहिली बैठक दुसरी बैठक झालेली नाही आहे, 7-8 तारखेला आमची बैठक असेल, त्याच्यात अर्थात मी नसेन, माझे प्रतिनिधी असतील, ठरवणार शरद पवारच आहेत, जयंत पाटील वगैरे काही ठरवणार नाही आहेत, पवारच ठरवणार आहेत. पण त्याच्यात त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे की त्याच्यामध्ये फक्त महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचा समावेश न होता जे छोटे छोटे पक्ष आहेत, शेकाप, कम्युनिस्ट पक्ष किंवा अन्य जे छोटे पक्ष आहेत त्यांचा पण विचार व्हावा, कारण त्यांच्यामुळे अनेकदा अनेक सीट अशा आहेत की त्यांच्या मतांमुळे विजयी आणि पराभूत उमेदवारातला फरक हा ती काही 1200, 1500, 2000, 5000 मतं ती ठरवू शकतात. आणि त्यामुळे त्यांचाही विचार कदाचित त्याच्यात MIMचंही नाव शरद पवारांना टाकायचं असेल, पण या सगळ्यांचा विचार केला गेला पाहिजे. याचा अर्थ जो केक 3 जणांच्यात वाटायचा होता त्याच्यात आता 5, 6, 7, ठीक आहे, बाकी त्यांचे वाटे छोटे असतील, 2 सीट 5 सीट, पण त्याच्यात वाटेकरी वाढलेले आहेत. बाकी मग महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राबद्दलचं वक्तव्य असेल की कशा प्रकारे, आता त्याच्याबद्दल मला काही ते सहमत नाही आहे, कारण तेव्हा भारत स्वयंपूर्ण होता, भारतात विक्रमी उत्पादन होतं वगैरे, ठीक आहे, पण भारत जसा अधिकाधिक मोठा देश होत जाणार आहे, भारताची अर्थव्यवस्था तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे आणि आणखीन ती वेगाने वाढून दरडोई $15,000 जाणार आहे. अशा परिस्थितीत भारताचं प्रति व्यक्ती अन्नधान्य, त्याचं कन्झम्पशन असेल, त्याच्यावरचा होणारा खर्च असेल, त्याच्यातही दुप्पट तिप्पट वाढ होणार आहे. म्हणजे प्रत्येक माणूस काही दुप्पट खाणार नाही आहे, पण खाल्लेलं टाकून देणार आहे. कारण जशी समृद्धी येते तसे हॉटेलिंग वाढतं, बाजारातनं गोष्टी घेऊन यायच्या, मग त्या फ्रीजमध्ये पडून राहतात, मग त्या वापरल्या गेल्या नाही की फेकून द्यायच्या. हे सगळं पाश्चिमात्य देशात चालतं, ते भारतातही होणार आहे, आवडो अथवा न आवडो. आणि त्यामुळे अशा गोष्टी जेव्हा देशात सुरू होतील तेव्हा देशात अन्नधान्याची मागणी आत्ता आहे त्याच्या दुप्पट तिप्पट जास्त होऊ शकते. अर्थात त्याच्यात भारतातही अन्नधान्याचं उत्पादन तेवढ्या प्रमाणात वाढलं पाहिजे. पण कृषी सुधारणांना ज्या प्रकारे या सगळ्यांनी विरोध केला आणि शरद पवारांनी त्याच्यात शेवटी त्या विरोधात सहभाग घेतला, ते बघता भारताला नजीकच्या काळात तरी अन्नधान्य आयात करण्याशिवाय पर्याय काही काही म्हणजे सगळं अन्नधान्य आपण काही आयात नाही करणार, बरंचसं आपण स्वतःपुरतं बनवू, बऱ्याच म्हणजे पिकवू, बरंचसं अन्नधान्य आपण निर्यातही करू, पण तरी काही प्रमाणात अन्नधान्याची आयात करणं आवश्यक आहे. पण या पार्श्वभूमीवर चर्चा कशाची व्हायला पाहिजे आणि आपण काय चर्चा करतोय? आता तिसरा सेमीकंडक्टर प्लॅन गुजरातमध्ये गेलेला आहे. महाराष्ट्र काय करणार आहे?
आहे कल्पना? नाही. वाहन उद्योगात चीनने जी मुसंडी मारलेली आहे त्याला तोंड द्यायचं तर आधुनिक वाहन उद्योग महाराष्ट्रात कसं येतील याच्यावर चर्चा होणं अपेक्षित आहे. पायाभूत सुविधा वेगाने बनतायत, त्या अशाच प्रकारे कशा बनवू शकतील, कोणते प्रकल्प पूर्ण केले म्हणजे त्याच्यातनं महाराष्ट्राला आणखीन फायदा, याच्यावर चर्चा आवश्यक आहे. चर्चा कसली आहे जयदीप आपटेची, चर्चा कसली आहे पुतळा स्टीलचा बनवायचा का तांब्याचा बनवायचा, चर्चा कसली आहे सुरतेवर केलेली स्वारी होती का लूट होती, मग लूट चांगली असते का वाईट असते, मग लूट म्हणणारे बाबासाहेब पुरंदरे होते ते भाजप आणि संघ परिवाराला प्रिय आहेत, मग त्यांची लूट चालते. म्हणजे या सगळ्यावर जर निवडणुका महाराष्ट्राच्या लढल्या जाणार असतील तर महाराष्ट्राचं याच्याहून मोठं दुर्दैव नाही आहे. पण दुर्दैवाने जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत महाविकास आघाडीचे शिलेदार, त्या शिलेदारांपैकी एकाकडेही राजकीय परिपक्वता नाही आहे. टिवल्या बावल्या करून टाइमपास करून यांना निवडणुका जिंकायच्या आहेत. कदाचित त्यांच्या मनसुब्यांना यश मिळेलही, कारण महायुतीत ज्या प्रकारचा अजून गोंधळ, म्हणजे अजून काही सगळ्या गोष्टी अलाईन झालेल्या नाही आहेत, सगळ्या गोष्टी काही अजून गाडी रुळावर आलेल्या नाही आहे. आणि आपल्याकडे असं म्हणतात, बंदर के लंगूर के मुंह में अंगूर, तसं द्राक्ष मिळू शकतं, त्यामुळे त्याच्यात काही, पण निदान ते व्हायचं असेल तर महाराष्ट्राचं कमीत कमी नुकसान होईल. आणि म्हणून म्हटलं की त्याच्यासाठी आजची शरद पवारांची पत्रकार परिषद बघा. या सगळ्या नाना पटोले, उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या बालिशपणापेक्षा ती बरीच परिपक्व आहे. शरद पवार जर खरंच मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राचं काय होईल माहिती नाही, कारण जर व्हायचं असतं तर ते याच्यापूर्वीच झालं असतं. पण तरी या बाकीच्या लोकांपेक्षा महाविकास आघाडीच्या शरद पवारांचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी प्रोजेक्ट केला आणि संजय राऊत तर ते एका पायावर करतील, कारण त्यांचेच गुरु आहेत. उद्धव ठाकरेंना बाजूला सारून शरद पवारांचा चेहरा पुढे करतील. काँग्रेसला ते पचणार नाही, पण काँग्रेसलाही शेवटी इलाज उरणार नाही. आणि त्यामुळे जर निवडणूक खरोखर चुरशीची करायची असेल आणि महाराष्ट्राला पर्याय देणारी करायची असेल तर महाविकास आघाडीने पवारांचा विचार करायला पाहिजे, पवारांनीही स्वतःचा विचार केला पाहिजे. कारण जर भाजपाचा पराभव करायचा तर नेतृत्व करायला कोणतरी पर्यायही द्यावा लागतो. जिंकून आल्यावर पर्याय देऊ असं चालत नाही. जरी तुम्ही त्याचं नाव घोषित केलं नाही तरी चालेल, पण विजय मिळाल्यावर राज्य चालवायचं असतं. जर ती योजना नसेल तर हिमाचल प्रदेशसारखी अवस्था होते. देशातलं सगळ्यात श्रीमंत राज्य बनवू या वायद्यावर निवडणूक लढवली आणि आता सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला पैसे नाही आहेत, अशी अवस्था हिमाचल प्रदेशची झालेली आहे. अशी महाराष्ट्राची परिस्थिती होऊ नये एवढीच मनोमन इच्छा आहे. आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या मनसुब्यांना जर पुढे करायचं असेल, म्हणजे माझी तशी इच्छा नाही आहे, माझी इच्छा आहे युतीलाच विजय मिळावा, पण जर जनतेच्या मनात दुसरं काहीतरी असेल आणि ती व्हायची इच्छा असेल तर निदान त्याच्यात शरद पवारांसारख्या त्यातल्या त्यात परिपक्व नेत्याला चान्स मिळावा एवढीच अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.